मुंडे बंधू भगिनींच्या मामी सारंगी महाजन यांनी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सारंगी महाजन यांनी Dhananjay Munde आणि पंकजा मुंडे यांच्यावर सडकून टीका केली. पाहूया.
मुंडे बहीण भावाला 6 फुटांच्या पांढऱ्या चादरीमध्ये जायचं आहे. धनंजयला आत घाला, जेलची हवा खाऊ द्या. मुंडे साहेबांनी कमावलेली इज्जत बहीण भावाने मातीत घातली. दिवंगत प्रवीण महाजनांच्या पत्नी पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde यांच्या मामी सारंगी महाजन यांनी मुंडे बहीण भावावर जोरदार हल्लाबोल केलाय. सारंगी महाजन यांनी मस्साजोगला जात Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली.
मी ते दुःख समजू शकते हो, कारण मी तुम्हाला बघितलं की मला माझ्या डोळ्यातलं पाणी आज 16 वर्ष झाले थांबत.
Santosh Deshmukh यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना धीर दिला. कमरेला पदर खोचून लेकरांसाठी तरी खंबीरपणे उभ्या राहा अशी विनंतीच सारंगी महाजन यांनी अश्विनी देशमुखांना केली आहे.
फोटो आहे ना, ठेवून द्यायचा आतमध्ये, बघायचा नाही रोज, बिलकुल नाही बघायचा फोटो.
हो, नाही नाही न्याय मिळेल काय. आणि जे जे दोष ज्यांनी हे केलं ना त्यांना देव देईल आणि कोर्ट बी देईल त्यांना.
पोरांची बघायची फोटो आपल्या.
ते बाहेर पडणार नाही जेलच्या.
आम्ही आमच्या साहेबांचा फोटो जो टाकून दिलाय ना बॅगेच्या ह्याच्यामध्ये बेडमध्ये काढत नाही आम्ही, कारण मग आपल्याला त्रास होतो. ठीक आहे, तुम्ही बिलकुल नका त्रास. काही लागलं तर मला.
सारंगी यांनी संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्याशीही संवाद साधत त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सारंगी महाजन यांनी Dhananjay Munde आणि पंकजा मुंडे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय.
मला तर म्हणायचंय की आता तुम्ही धनंजयला पण आत घाला, थोडे दिवस त्याला बसू द्या, हवा खाऊ द्या, सरकारी जेवण जेवू द्या, बरं वाटेल. अहो ते दोघं आहे ना माणुसकीला काळीमा फासणारे लोक आहेत, त्यांनी इथं स्वतः यायला पाहिजे, कुटुंबाला सांत्वन द्यायला पाहिजे. करोडो रुपये घेऊन हे जाणार कुठे आहेत? यांना फक्त 6 फुटाच्या पांढऱ्या चादरीवर जायचंय, शेवटी सगळं इथे ठेवायचंय यांना. आम्हीच तुमची जमीन सांभाळत होतो, अरे मग तू जमीन सांभाळत होता तर तू माझ्याकडे समोरून आला असता तर व्यवहार सामंजस्याने झाला असता ना. फ्रॉड करून व्यवहार करण्यात तुला काय आनंद मिळाला? मुंडे साहेबांची पूर्णपणे इतके वर्ष त्यांनी कमवलेली इज्जत आज त्यांनी घालवलेली आहे. ह्याच्यामध्ये ती मुंडे साहेबांची मुलगी आणि हा भात पुतण्या दोघंही जबाबदार आहात.
दरम्यान ज्या जमिनीच्या प्रकरणावरून सारंगी महाजन यांनी मुंडे बंधू भगिनी यांच्यावर नेमका काय आरोप केलेला आहे ते आपण पाहूया.
Dhananjay Munde यांनी माझी जिरेवाडीमधली 3 कोटीची जमीन हडपली, त्यात पंकजा मुंडे यांचाही हात आहे. Dhananjay Munde यांच्या घरातील नोकराच्या नावे ही जमीन केली. मला धमकावत कोऱ्या बॉन्ड पेपरवर सह्या घेतल्या. सह्या केल्या नाहीत तर परळीतून बाहेर जाऊ देणार नाही असा दम भरला. धमकावतच जमिनीची रजिस्ट्री Dhananjay Munde यांच्या माणसाने करून घेतली. दरम्यान सारंगी महाजन यांच्या आरोपांवर बोलताना पंकजा मुंडे यांनी आपल्याला जास्त काही माहिती नाही असं म्हटलं होतं. तर ज्या गोविंद मुंडे याच्या नावावर ही जमीन आहे त्यांनी देखील या प्रकरणात कुठलाही दबाव आणला गेला नव्हता. सारंगी महाजन यांनी उगाच Dhananjay Munde किंवा पंकजा मुंडे यांचं नाव घेऊ नये असं म्हटलंय.
असा एक विषय होता की सारंगी महाजन त्यांनी एक आपल्याला एक आरोप केलेला आहे की पंकजा मुंडे असेल, Dhananjay Munde त्यांनी एक आमची जमीन हडपली म्हणून त्यांनी आरोप केलेला आहे, आपल्या मोठा स्फोटच केलेला आहे. काय?
मला अशी माहिती नाही काही, कारण कोणी आरोप केला कशावरही तर मी त्याच्यावर उत्तर कसं देणार?
या व्यवहाराच्या वेळी मी किंवा त्यांना इतर कोणीही त्यांना दबाव आणलेला नव्हता. त्यांनी स्वतः येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे व हे प्रकरण त्यांनी 2 महिन्यापूर्वी न्यायालयात दाखल केले आहे. तर त्याला मी आव्हान दिलेले आहे. काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणाशी Dhananjay Munde साहेब व पंकजाताई यांचा संबंध जोडू नये व माझी नाहक बदनामी करू नये.
Santosh Deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणावरून आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्यासह विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यातच मुंडे बंधू भगिनीच्या मामी सारंगी महाजन यांनीही आता Dhananjay Munde आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात रान पेटवायला सुरुवात केली आहे. Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Massajog, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.